Jaljeevan मिशनच्या कामात सर्वत्रच गौडबंगाल. मेहकर तालुक्यातील नव्वद व लोणार तालुक्यातील साठ गावात Jaljeevan Mission अंतर्गत काम करण्यात येत आहे, परंतु अधिकारी व कंत्राटदारांनी मनमानी करून शासनाच्या निधीवर डल्ला मारण्याचं काम केलंय. Jaljeevan Missionच्या कामात सर्वत्रच गौडबंगाल सुरू असून या संदर्भात लवकरच बैठक घेत नागरिकांच्या अपेक्षेनुसार दोषींवर कारवाई करण्यासाठी निर्देश दिले जाणार आहेत, अशी माहिती मेहकर लोणार मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ खरात यांनी दिली आहे. यावेळी ते म्हणाले की मेहकर तालुक्यात नव्वद गावात जलजीवन मिशनचं काम सुरू आहे, तर लोणार तालुक्यात साठ गावात जलजीवन मिशनचं काम सुरू आहे. परंतु अधिकारी व कंत्राटदारांनी याकडे गांभीर्यानं लक्ष न देता केवळ निधीवर डल्ला मारण्याचं काम केलंय. तालुक्यातील अंजनी बुद्रुक येथील ग्रामपंचायतच्या वतीनं तब्बल सात वेळा निवेदन दिलंय, परंतु त्याची दखल घेण्यात आली नाही. केवळ पाईपलाईन अंथरून बिले काढून निधी हडप करण्यात आलाय. पाण्याचा सोर्स न पाहता केवळ कामं करून शासकीय निधीला चुना लावण्याचं काम करण्यात आलेलं आहे. मेहकर तालुक्यातील जलजीवन मिशनची योजना ही भ्रष्टाचारामुळे सर्वत्र चर्चेत आलेली आहे. या संदर्भात वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोललोय. या संदर्भात लवकरच बैठक घेऊन उन्हाळ्यातील पाणी टंचाई पाहते करण्याचे आदेश दिलेले आहेत, अशी माहिती आमदार सिद्धार्थ खरात यांनी दिली आहे.
साहेब, आता उन्हाळा लागत आहे, जलजीवन मिशनची कामं अर्धवट आहेत, अनेक गावांमध्ये पाणी टंचाई आहे. अंजनी गावामध्ये तर ग्रामपंचायतने सुद्धा या ठेकेदार अधिकाऱ्यांच्या तक्रार केल्या वारंवार, तरी सुद्धा यावर कुठल्याच प्रकारची चौकशी सुद्धा होत नाही ठेकेदारांची. ठेकेदारांच्या हलगर्जीपणामुळे व अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे आज गावांना पाणी मिळत नाही, गावकरी त्रस्त आहेत. एकंदरीतच या संपूर्ण जलजीवन मिशनच्या कामामध्ये मोठा घोळ किंवा गैरप्रकार झाल्याचं एकंदरीत दिसत आहे. जनतेचं लक्ष आता आपल्याकडे लागलं आहे, काय सांग?
जनतेच्या अपेक्षा माझ्याकडून या संदर्भात जर जनता करत असेल तर त्याच्यामध्ये त्यांची अपेक्षा रास्त आहे. ही गोष्ट खरी आहे की आता उन्हाळा सुरू होतो आहे आणि यानंतर पाण्याचं जे दुर्भिक्ष आहे ते जाणवणार आहे. या संदर्भामध्ये जी काही Jaljeevan Mission महाराष्ट्र शासनाच्या वतीनं जे काही काम करते गेल्या दीड दोन वर्षापासून, त्या अनुषंगानं ज्या योजना माझ्या मतदारसंघामध्ये आहेत त्या मतदारसंघाचा मी देखील आढावा घेतला होता. एक वेळेसच मी तो आढावा घेतलेला आहे. त्याच वेळेस माझ्या लक्षात आलं की जी काही साठ गावं लोणारमध्ये आहेत आणि नव्वद जी काही कामं नव्वद गावांची जी कामं आहेत ही मेहकर तालुक्यामध्ये सुरू आहेत आणि साठ कामं जी आहेत ती लोणार तालुक्यामध्ये सुरू आहेत. अशी सुमारे दीडशे गावामध्ये जलजीवन अंतर्गत कामे सुरू आहेत. काही काही मोजकीच जर गावं सोडली तर बहुतेक सगळ्या गावामधली जी काही जलजीवनची जी कामं आहेत ती रखडलेली आहेत, थांबलेली आहेत, विस्कळीत झालेली आहेत आणि तिथली जी गावकरी आहेत ते पाण्यापासून वंचित आहेत. आणि हा प्रश्न खूप आता जटिल होण्याच्या मार्गावर आहे. आपण कोणतं गाव म्हणालात?
अंजनी अंजनी उद्योग.
हा, आपण अंजनी बुद्रुकचा जो उल्लेख केलेला आहे या ठिकाणी, तर अंजनी बुद्रुकचा जो समावेश देखील याच गावामध्ये येतो. काय झालंय की योजना जशी आली त्याप्रमाणे त्यांना सोर्स अगोदर केला पाहिजे, म्हणजे विहीर केली पाहिजे, टाकी बांधली पाहिजे, वीज घेतली पाहिजे, त्याला कनेक्शन केलं पाहिजे, त्यानंतर त्यानंतर पाईपलाईनची अंथरून नळ व्यवस्थेचं वितरण करणारी यंत्रणा उभी करायला पाहिजे. अशा प्रकारच्या ज्या स्टेप्स आहेत, प्रत्यक्षात असं न होता काही अनेक गावामध्ये, बहुतेक मेजॉरिटी गावामध्ये काय झालं की पाण्याचा सोर्सच नाहीये आणि जर असेल तर तो शाश्वत नाहीये. त्यामुळं ह्या विहिरीत पाणी नाही तर दुसऱ्या विहिरीमधून जिथं पाण्याचा सोर्स व्यवस्थित होत नाही तोपर्यंत आणि टाकी बांधल्याशिवाय पुढचं पाईपलाईनचं काम करायची गरज नव्हती. परंतु यांनी काय केलं यापूर्वी, तुम्हाला सांगतो, याच्यामध्ये हे जे टाकी बांधायला, विहीर खोदायला आणि पाणी लागायला जो काही महत्वाचा जो त्या आदेशामध्ये नमूद केलाय, फार काळजीपूर्वक तो आदेश आहे, आदेश चांगला आहे तो, पण कंत्राटदार मंडळी थांबायला तयार नाही. ज्याच्यात जास्त निधी लवकर मिळतो असं म्हणजे पाईपलाईन अंथरण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि हे सगळे सोर्सेस उभे न करता त्यांनी त्या गावामध्ये पाईपलाईन खोदल्या, म्हणजे खोदल्या, रस्ते खोदले आणि चांगले असलेले सुस्थितीतले रस्ते सुद्धा खोदले, त्याच्यामध्ये ते पाईप अंथरले आणि त्याचं बिल काढून घेतलं. त्याच्यामुळे झालं काय की आज रोजी ते रस्ते तसेच आहेत, ते रस्ते अजून काही व्यवस्थित झालेले नाही. त्यानंतर त्या ठिकाणी पाणी अर्थातच सोर्स नसल्यामुळं, टाकी नसल्यामुळं पाणी त्या ठिकाणी निर्माण झालेलं आलेलं नाही आणि पर्यायानं आज जनतेला पाणी मिळत नाही अशी अवस्था आहे. हे अतिशय गौडबंगाल आहे, फार वाईट परिस्थिती आहे. ज्या म्हणजे जे करायला नको अशा प्रकारची कामं या ठिकाणी कंत्राटदारांनी केलेली आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये मेहकर मतदारसंघातली कामं हा सगळीकडे आज चर्चेचा विषय झालेला आहे. आणि मी मागे पण या संदर्भात बोललेलो आहे की मा-, या मतदारसंघातली जलजीवन विकासाची जी कामं आहे ती अक्षरशः बट्ट्या बोळ ज्याला मी म्हणतो तो झालेला आहे. एखादी योजना कशी राबवू नये आणि एखादी योजना चांगली असताना सुद्धा त्याचा बट्ट्याबोळ कसं होतो हे जर बघायचं असेल तर आपला मेहकर मतदारसंघातली जलजीवन मिशनची कामं आहेत. याच्या पाठीमागं जे कंत्राटदार आहेत किंवा जे अधिकारी आहेत या सगळ्यांनीच एकमेकाकडे डोळे झाक केलेली आहे आणि त्यातून हा अनर्थ या ठिकाणी उद्भवलेला आहे. तुम्ही जो अंजनी बुजुर्ग ह्या गावाचा जो उल्लेख केलेला आहे त्याचं गाव सुद्धा असंच आहे. माझ्या माहितीप्रमाणे तिथली ग्रामसेवक ग्रामपंचायत आहे किंवा ग्रामसेवक आहे किंवा जे तिथले जे काही नागरिक आहेत त्या सगळ्यांनी यापूर्वी सुद्धा तक्रारी केलेल्या आहेत. पाच ते सात वेळा तक्रारी केलेल्याचं मी ऐकलेलं आहे. त्या तक्रारीच्या संदर्भात मी वरिष्ठांना बोललेलो आहे. पण आता पुन्हा आज तुम्ही हा विषय पुन्हा हे केला असल्यामुळं मी या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतो आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये जे काय झालं त्याची चौकशी तर होईलच, परंतु यातून चौकशी होणारी होत राहील, परंतु जो ग्रामस्थ ज्यांच्यासाठी हा जो प्रकल्प उभा केलेला आहे त्याला काही पर्याय व्यवस्था करून त्या ठिकाणी अंजनी किंवा अशा गावांना जिथं जिथं असं झालंय विशेष मी बैठक आता लावतो आणि या संदर्भात काय करता येईल लवकरात लवकर असे प्रश्न मार्गी लावण्यासाठी मी पुढाकार घेतो. त्यामुळे जी लोकांची जी अपेक्षा माझ्याकडनं आहे त्या अपेक्षेला निश्चितपणानं मी अंमलबजावणी देण्याचं माझ्याकडून मी खूप म्हणजे आटोकाट प्रयत्न करणार आहे.
आपला विदर्भ live bureau report, Mehkar, Buldhana.